हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे माझ्या मामाच्या घरी. तर बघा आता आम्ही तयारी वगैरे केली, पॅकिंग केलेली आहे आणि आता आम्ही निघणार आहोत मामाच्या गावी जायला दिवाळीला. तर चला भेटूया थोड्या वेळात.
आता
मग काय,
तर जसे की फ्रेंड्स आम्ही सांगितले, आम्ही आलो होतो बस स्टॉपवर आणि मग आम्हाला आमची ST भेटलेली आहे. लालपरी म्हणतात आमच्या विदर्भात. मग आम्हाला भेटली आणि आम्ही बसून पण गेलो. असं वाटलं होतं खूप गर्दी आहे, पण एवढी गर्दी नव्हती. आम्हाला सीट्स भेटल्या, जागा भेटली, म्हणून खूप छान वाटत होतं जाताना. आणि मग रस्त्यामध्ये बघा काय झालं. तुम्ही म्हणसाल आता भेटली तसंही, पण रस्त्यामध्ये तुम्हाला बघा आता पुढे बघायला मिळेल काय झालं. तर आम्ही चाललो होतो मस्त गोष्टी करत करत, पण मधातच हे बघा काय झालं असेल. तुम्हाला वाटलं ॲक्सिडेंट वगैरे झाला, असं काही नाही झालेलं आहे. इथे ट्रक होता आणि साईडनंच एक मोठा गड्डा होता, तर आमची जी बस आहे ती जात नव्हती समोर, त्यामुळे आम्ही मग यांनी समोर घेतली बघून.
पोहोचलेलो आहे आता मामाच्या घरी. बघा आप्पाशी, बघा आदित्य, आदित्य आहे. हे बघा फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 2, तर 2 वाजता बरोबर पोहोचलेलो आहे. पाहत नसतं का युट्यूबवर. मामी बसलेली आहे बघा, भजे काढत आहे इथं गरम गरम. हे बा ना, वा काही नाही होत. हे बाय देवांशी पा लाजत आहे. हाय म्हण, हाय म्हण ना, हे नाही म्हणत, वीरा म्हण.
Few moments.
हा? हे बा मोठी आई, दोन्ही मोठी आई आलेली आहे. हा म्हटलं त्यांना आजी बाई. हे बघा फ्रेंड्स, हे आहे शीतलताई
Okay.
आणि हे बघा भजे काढत आहे. हा, आणि ही भाजी कशाची आहे? आलू वांग्याची.
भाजी वांग्याची आलूची.
अच्छा, आलू वांग्याची भाजी आहे. आणि आता आलेलो आहे, आता फराळाचा प्लेटा वगैरे काढत आहे, देत आहे मम्मीची मम्मी.
मामाच्या घरी आलो ना आम्ही.
आता आम्ही आलेलो आहे, जेवण केलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते कोण काय करत आहे. तर हे पा, हे पूजा चालत आहे. हे बघा, हे झोपलेले आहे, असेच करते हे. आणि हे बघा मोबाईल बघत आहे तिघ जण. बघा हे भांडे घासत आहे मामी. झाले का भांडे घासून? चालू नाही झाले ना सगळे. हा हे राहिलेले आहे अर्धे. आणि हे बघा इकडे बघा, या स्वतःच्या रीला बघ
साडी
Wait a minute.
चालू आहे ना. कोणता आता दुसरा लावला वाटते. हा हे बघा, हे बाई शीतलताईची रील चालू आहे आता.
अजून जात होतो साडी नेसल्या मग.
2,000 years later.
इथे आराम चालू आहे सर्वांचा. याच्यात चार्जिंग आहे, आता आपण थोड्या वेळानं भेटूया. सजलेलो आहे. आज आहे मामाच्या घरची भाऊबीज, तर आम्ही साड्या घातलेल्या आहे आणि काही रीला तर काढलेल्या आहे. बघा शीतलताई पण सजलेली आहे. याच्या पहिले आम्ही खूप सारे रीला काढल्या, ते तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन पाहू शकता. आणि हे बघा आता सर्वजण इथे अक्षित लावणार आहे. हे बघा पूजाची तयारी. आणि हे बघा काय करून आला तुम्ही तर मामी?
तर मामी स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर हे बघा, इकडे पण बघा, ह्या तयाऱ्या करत आहे आता. कशाच्या? भाऊबीजच्या. तर चला आपण आता दाखवूया.
कोई परिवार के का प्यार.
झिंग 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 झिंग.
तर सर्व अक्षित वगैरे लावून, रीला वगैरे काढून आम्ही बघा इथे डान्स केला सर्वांसोबत. सगळे फॅमिली मेंबर्स होते, सर्वांसोबत खूप मजा.
आता सर्वजण बसलेले आहे, पूर्ण फॅमिली आमची एका ग्रुप फोटोसाठी. बघू शकता तुम्ही, एवढे जण आहे आम्ही. हाय.
A few moments later.
हाय करून द्या सगळेजण. हाय फॅमिली, तुम्हाला हाय केलेली आहे. तर आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर असा होता आमचा दिवस. हो, हाय. हॅपी भाऊबीज तुम्हा सर्वांना आमच्या इकडून, तुमच्या फॅमिलीला. तर आमची भाऊबीज तर सेलिब्रेट झालेली आहे आता सर्वांसोबत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.